antarvalisalati येथे दोन लढाऊ नेत्यांची विशेष भेट झाली आहे. मराठा समाजासाठी लढणारे Manoj jarange आणि दलित, आदिवासी, मुस्लिम समूहासाठी संघर्ष करणारे All India Panther सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष Deepak Kedar यांच्यात चर्चा झाली. या भेटीच्या संदर्भात Deepak Kedar यांनी सांगितले की, मी सुरुवातीपासूनच Manoj jarange यांच्या आंदोलनात सहभागी आहे. जिजाऊच्या लेकींवर हल्ला झाला तेव्हा देखील मी त्या ठिकाणी उपस्थित होतो. केदार यांनी पुढे स्पष्ट केले की मी ऊसतोड मजुराचा पोरगा आहे आणि जरांगे सुद्धा शेतकऱ्यांचा पोरगा आहे. आमच्यात कोणताही राजकीय वलय नाही. आम्ही संघर्ष करून सामाजिक लढा देत इथपर्यंत पोहोचलो आहे. हे आमच्यातलं साम्य आहे. भेटीचा उद्देश म्हणजे एकमेकांना साथ देणे. केदार यांनी सूचित केले की जो निर्णय ते घेतील त्याला ते स्वतः नेतृत्व करावे. आयत्या बिळावरचे नागोबा होऊ देऊ नये याची काळजी घेतली पाहिजे. आणखी राजकीय भूमिका जाहीर केल्यावरच आम्ही त्यावर आमची भूमिका जाहीर करू, असे त्यांनी स्पष्ट केले. बऱ्याच मुद्द्यांवर चर्चा झाल्यानंतर लवकरच पुन्हा भेटून नवीन अपडेट मीडियाच्या माध्यमातून जाहीर केली जाईल, असे Deepak Kedar यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले. बंटीदादा सदाशिवे, महाराष्ट्र प्रवक्ते देखील यावेळी उपस्थित होते.